नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपले वडील सुशीलकुमार शिंदे, आई उज्ज्वला शिंदे यांच्यासह जागृती प्रशालेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदानासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू असल्याने उन्हामुळे मतदान सकाळ सकाळीच उरकण्यासाठी नागरिक जमा झाले होते. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, आमच्याही संपवण्यासाठी लढवत आहेत. मला शेतकऱ्यांच्या मालाला चांगला हमीभाव घ्यायचा आहे. सोलापूर दुष्काळमुक्त, सोलापूर खड्डेमुक्त, युवकांच्या हाताला रोजगार, विमानसेवा सुरू करायची आहे. त्यासाठी माझा प्रयत्न असून निश्चितच सोलापूरची जनता माझ्या पाठीशी राहील असा दावा केला.
नहीं, दो महीने से मेरा प्रचार चल रहा है, ढाई महीने हुए हैं और अ, हमारा प्रचार मुद्दे पर था, काम पे था, विकास पे था, लोकशाही पे था, संविधान बचाने के लिए था अ, और उसी पर ही लोकशाही में प्रचार रहना चाहिए.
चार जूनला काय चित्र?
प्रचाराच्या वेळेस अ, तापमान अ, उच्चांक गाठला होता, पण तरी लोक बाहेर पडत होती, कारण का लोकांना ती गावभेटीची गरज होती आणि गावभेटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीची चळवळ ही जिवंत ठेवली, जे हुकुमशाही सरकारने कधीच केलं नाही आहे. त्या उलट आम्ही गावभेटींवर भर दिला आणि त्यांनी दमदाटींवर भर दिला. नाही, नक्कीच अ, आम्ही लोकांना सांगतोय की जसं आपण गावाकडे जत्रा असली की सगळेजण जातो, तसं आज पण लोकशाहीची चा सण आहे आणि तो साजरा करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं हे गरजेचं आहे. It is a definitely it's six times that of a Vidhan Sabha constituency and election is an election, never underestimate your opponent. But uh, the people are definitely very angry with the way the B J P has treated them in the last ten years. Sholapur has suffered hugely because of the B J P. And uh, people uh, want to take that revenge and people want development. Now they don't want anything else apart from development. They do not believe in uh, a lot of um, uh, caste community politics, dirty politics that the B J P has played. People will not succumb to it and people will vote for development. मेरा कैंपेनिंग तो इस पे ही था, विकास के मुद्दों पे था. शोलापुर में I T park आना चाहिए, शोलापुर दुष्काळ मुक्त होना चाहिए, शोलापुर खड्डे मुक्त होना चाहिए, अ, शोलापुर लोड शेडिंग मुक्त होना चाहिए, शोलापुर में रोजगार मिलना चाहिए लोगों को और खेत किसानों को हमी भाव मिलना चाहिए, एम एस पी मिलना चाहिए, कांदा निर्यात जो बंद है वो उठानी चाहिए, दूध को दर मिलना चाहिए, महंगाई कम होनी चाहिए.
मतदानानंतर सुशीलकुमार शिंदे म्हणाले, ही लढाई संविधान वाचवण्याची आहे आणि यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू. चारशेचा नारा दिला जातो, मात्र दोनशेही पार होणार नाही. त्यामुळे त्या चार जून रोजी पहा काय होते ते.
नाही आहे. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो, ते नुसतं जातीवाद, धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात. दोन्हीमधला हा मोठा फरक आहे. क्या टार्गेट किया तो क्या अभी चार तारीख को देखेंगे. चार पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की हे यावेळेस ते काही बोलले नाहीत, याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे, वाचवणारच. ही आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणार. अरे चार सौ पाच का कहाँ बात लेके बैठे हैं, दो सौ भी नहीं होगी. चलो.